नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात आणि मी तयार होऊन निघालेली आहे हॉस्पिटलला जाण्यासाठी. काल सुट्टी होती, सुट्टीचा दिवस संपला आणि आता तो परत जायचं ड्युटीला. आज सकाळी सकाळी नित्तू पण लवकर उठून बसली. बोल, काय आहे? जाऊ ना, लवकर येते घरी. या ठिकाणी मी माझ्यासाठी कॉफी बनवत आहे. आजच्या नाश्त्यासाठी बनवलेले आहेत ओट्स. काल आम्ही फिरायला गेलो होतो तेव्हा नित्तूला काहीच खायला दिलं नाही, त्यामुळे आज मी तिच्यासाठी येताना घरी पेस्ट्री घेऊन आली. हे घे बाबू, कशी ओपन करणार? थांब मी करून देते. ही आहे चॉकलेट पेस्ट्री. आता नित्तू कट करणार आहे. अयो, मला वाटलं पुढं करेल चमच्याच्या हे बघा कसं केलं बरोबर. <laughs>
विचारू नका सुरुवात.
नित्तू तिच्या आजीसोबत एका कार्यक्रमात गेली होती, तर त्या ठिकाणी नित्तूला हे दिलेलं आहे. बघूया आता याच्यामध्ये काय आहे ते.
भगवद्गीतेची
दहीहंडीचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळे त्या कार्यक्रमात हे असं सगळं लाह्या, फुटाणे, तिळगुळ आणि बिस्किट वगैरे दिलेलं आहे. सर्वांना खाण्यासाठी या ठिकाणी ढोकळा बनवलेला आहे. मस्त फुगलाय. आता याला छान फोडणी देऊया. छान निघालेला आहे आपला ढोकळा. ढोकळ्याला छान फोडणी देखील देऊन झालेली आहे. घरात सगळ्यांना चांगलाच ठसका लागलाय आता. बाबांना बोलव.
घोडा जोडलाय, कोंबा जोडलाय.
काय आहे ग नित्तू तुझ्या हातात? नित्तू, या ठिकाणी वेळ झालेली आहे आजच्या गेमची आणि आजची गेम खूप इंटरेस्टिंग असणार आहे. नित्तूसाठी आपण जे पझल आणलं होतं त्यातलंच एक व्हेकलचं पझल आहे, ते आज आपण सोडवणार आहे. तर त्या पझलमध्ये एक व्हेकल असणार आहे आणि त्याचे चार पीसेस आहेत. तर ते चार पीसचे आपल्याला तुकडे एकत्र जोडायचे आहे आणि त्यापासून एक व्हेकल बनवायचं आहे. याचे आपण चार चारचे सेट करून ठेवणार आहे. एका मिनिटामध्ये जो कोणी जास्त व्हेकल बनवेल तो या गेमचा विनर असणार आहे आणि विनरला मी माझ्या पर्समधून शंभर रुपयाची नोट बक्षीस देणार आहे. तर विनर कोणीही असू शकतं, बघूया आपण. नित्तूसुद्धा छान खेळते पझलची गेम, तीही विनर होऊ शकते. बघूया कोण होत आहे ते. नित्तू समोर आपण गेम ठेवलेली आहे, याचे सगळे भाग एकत्र आहेत, तर त्यात आपण चार चारचं सेट बनवूया. चालेल? Are you ready?
आणि आपल्या गेमचा पहिला प्लेयर आहे नित्तू. नित्तूच्या समोर आता सगळे सेट ठेवलेले आहेत. नित्तू, तुला गेम कळाली ना बच्चा?
आम्ही सगळं
सगळं नाही, एका मिनिटात जेवढं होईल तेवढं जोडायचं.
बर बर सगळं जोड थांब.
बर बर, हां हां हां,
हा करा start. Three start start start. जोड पटकीन पटकीन जोड.
<laughs> तिला खाली ठेवून जोडायचंय. जोड पटकन नित्तू, फास्ट.
फास्ट लवकर. कमॉन कमॉन.
अगं बरोबर आहे ते, जोड लवकर. जिंकायचंय ना नित्तू तुला.
आम्ही सगळं
हा हा, जोड जोड पटकन. नेक्स्ट नेक्स्ट दुसरं घे, चढ. हा पटकन जोड.
आम्ही सगळं
हो हो, जोड फास्ट. झालं का टाइम? नी तू पटकन आणखी एक जोड, लवकर जोड. झाला टाइम. दुसरं दुसरं घे, हे घे हे घे, हे जोड लवकर लवकर.
आम्ही सगळं
हो पटकन पटकन जोड, तुझा टाइम संपत आलाय. झाला टाइम नित्तू, पटकन जोड. झालं का? झालं का नित्तू?
नाही झालं नाही.
झाला.
आउट. बास बास नित्तू, टाइम संपला तुझा. टाइम संपला, टाइम आउट.
आम्ही सगळं.
<laughs> चला,
ये
नित्तूने तीन कार्ड या ठिकाणी जोडलेले आहेत, तसे दोनच पकडायचे तिचे. <laughs> आणि आपल्या गेमचा दुसरा प्लेयर आहे nikhil mahamuni. आता त्यांचा टाइम सुरू होतोय. One two three start. जोडलेला आहे बाबांनी. शंभर रुपयाचं बक्षीस कोण घेऊन जाणार आज कळणार आहे आपल्याला. व्यवस्थित कनेक्ट झालं पाहिजे, फक्त ठेवायचं नाही. हा नित्तूला आणखी एक चान्स द्यायला लागतोय की काय? <laughs> नित्तू बाबांनी किती जोडलं. ऑलमोस्ट सगळं होत आलं बाबांचं.
जुळलं नाही बरं का, जुळलं नाही.
नाही नाही, तसं नाही nikhil, ते जोड नीट.
अगं त्याच्यावर जुळलं नसतं रे.
मग खाली ठेव ना. नित्तूने बघ कसं खाली ठेवलेलं.
जुळलं. ती पण जुळ.
Oh, time out, time out, time out, out, out.
ठीक आहे ना, ठीक आहे ना, ठीक आहे ना, पण हे जुळतं ना फक्त. हे बी हलणार.
किती बनवले total?
One two three four five six.
Six. नितूचे to. आता नितूच्या आजीचा नंबर. चला, आपल्या गेमचे तिसरे प्लेयर देखील आलेले आहेत आणि त्यांचा टाइम सुरू होतोय आता. वन टू थ्री नितू. हां, वन टू थ्री. थांबा थांबा, अजून नाही झालं, अजून नाही झालं, थांबा. कट कट करा ते. नितू करणार आहेस चालू म्हणून ते. थांब अरे बाळा थांब. One two three. अगं थांब ना. हां, आत्यांसाठी ही गेम थोडीशी नवीन आहे. बाकीचे जे दोन कार्ड आहेत पक्ष्यांचे, प्राण्यांचे, ते आत्या जोडतायत, पण हे गाड्यांचं बहुतेक पहिल्यांदाच जोडतायत. नित्तूला रात्री झोपवताना मी ही गेम नवीन आहे त्यामुळे देत असते. ते राहू दे, आत्या जमत नसेल दुसरं घ्या. रिक्षा जोडा. हा, असू द्या तसं, घ्या दुसरं. ते बेडशीटमुळे नाही बसत आहे. घ्या पटकन, झालाय तुमचा टाइम. पाचच सेकंद राहिले तर त्या जोडा पटकन. Time out. आणि या ठिकाणी आत्यांनी दोन कार्ड जोडलेली आहेत. काय झालं?
तर आता आहे अं, कल्याणीचा नंबर आणि
आणि ही वेळ आहे स्वतःचे पैसे वाचवण्याची. बघू मी वाचवू शकते का, नाहीतर मला द्यावे लागतील nikhil ला. आतापर्यंत तेच जास्त स्कोर केलेले आहेत.
ओके, सो तुझा टाइम सुरू होतोय. One two three start.
ते असंच बसेल हा तिकडं.
वीस सेकंद झालेले आहेत.
अयो, मला जिंकायचंय. I want to save my money. Time सांगा.
नाही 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 नाही, ते नाही कन्सिडर करणार आम्ही. पन्नास सेकंद झालेले आहेत.
आता माझं
Time up, time up, time up, time up, time up.
झाले की सहा.
आणि कुठं सहा झाले?
झाले की हे सहा?
हे तरी तुझं लेट बनलं नाही लास्ट टाइम अप झाल्यानंतर.
नाही पण बनले त्या टाइम मध्ये. तुझे किती झालेले?
माझे कंप्लीट सहा झाले होते.
माझे पण झाले की.
नाही, तुझं एक पाग नव्हता लागला. टाइम अप, टाइम अप म्हणून मी इथं दाखवलं.
आता माझं
पण नाही आता सहा. आणि आपल्या गेमचे विनर झालेले आहेत मिस्टर nikhil mahamuni. तर आपल्या पर्समधून शंभर रुपये काढून द्यायची वेळ झालेली आहे. विनर आहेत सेविंगमधले. तुमच्या हस्ते द्या, प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते. nikhil, प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस मिळत आहे nikhil mahamuni यांना.
Thank you.
द्या आता माझे मला. नको नको,
माझ्या कप्प्यात ठेव, तुला नको काय नको, कुठं ठेव, तिथं ठेव.
चॉकलेट खावा तुम्ही त्याचं. आणि आता नीतू सगळे कार्ड जोडणार आहे. चला नीतू, कमॉन. मगाशीच ढोकळा खाल्ला त्याच्यामुळे जास्त कोणाला भूक नाही. तर या ठिकाणी माझ्याकडे ब्रेड होते, तर आपण आता या गार्लिक ब्रेड बनवणार आहे. बटर मेल्ट करून ठेवलेलं आहे. माझ्याकडे गार्लिक ब्रेड बनवण्यासाठीची पावडर आहे रेडीमेड, त्याच्यापासून आपण बनवणार आहे आता. खूप जास्त रडून झाल्यानंतर शेवटी मोबाईल हातात घेऊन nitya शांत बसली. कधी कधी आपल्याला वाटतं की, म्हणजे नेहमीच आपल्याला वाटतं की मुलांनी आपलं ऐकावं आणि खूप छान वागावं, पण कधी कधी गोष्टी बिघडतात आणि आपल्या मनासारख्या होत नाहीत. त्यावेळी काही नाही करायचं, फक्त शांत राहायचं. नीतू टाइम आउट, चल दे मोबाईल. नीतू फिनिश कर, चल. आणि आता नीतू गुड गर्ल सारखा मोबाईल ठेवून देणार आहे बरं का. हां, देऊन टाक बाबांकडे, दे ना.
नाही
तू गुड गर्ल आहे ना?
नाही
बरं, गुड गर्ल कशा असतात सांग मला. गुड गर्ल ऐक ऐक ऐक, इकडे बघ इकडे. गुड गर्ल I बाबांचं ऐकतात, हो की नाही?
आहे.
हो की नाही? गुड गर्ल ऐकतात ऐकतात की नाही?
आम्ही आयो जाऊ.
आ? आणि गुड गर्ल वेळेवर झोपतात, हो की नाही? बघ ना इकडे, हो की नाही?
नाही.
आणि गुड गर्ल I बाबांचं ऐकतात की नाही? हो की नाही?
नाही.
एक सेंटीमीटर बाकी आहे. बस झालंच आहे. ब्रायन, तुझीकडे.
नीतू मोबाईल बाबांकडे दे, चल आता झोपायची वेळ झाली बाळा. नीतू
करो मम्मा.
खूप वाक्य तू मोबाईलमधली बघूनच बोलायला लागली. नी तू प्लीज दे मोबाईल, प्लीज. कशाला शेकी शेकी?
ते पाणी प्यायचं आहे का? प्यायचं पाणी आहे का?
हो, प्यायचंच आणलेलं आहे ते पाणी.
पापा घर पे नहीं.
रात्रीचे सव्वा अकरा वाजले तरीही तिला झोप काही आलेली नाही, तरी पण झोपायचा प्रयत्न करूया. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना. बाय बाय कर.
आपा पापा.
आता मी मोबाईल ठेवते आणि झोपते.
ठीक आहे.
तू तू असं म्हण.